आता सर्वसामान्यांच्या आरोग्याविषयी महत्त्वाची बातमी, कारण गुजरातमध्ये पसरणाऱ्या चांदीपुरा व्हायरसबाबत आता महाराष्ट्राचा आरोग्य विभाग सुद्धा सतर्क झालाय. विभागानं पालिकेसह जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना एक परिपत्रक जारी केलेलं आहे. पंधरा वर्षांखालील मुलांमध्ये आजाराची लक्षणं दिसल्यास त्यांना तातडीनं दाखल करून त्यांची तपासणी करा असे निर्देश आरोग्य विभागानं दिलेले आहेत. यासोबतच उपचाराचा प्रोटोकॉल सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. गुजरातमध्ये चांदीपुरा व्हायरसच्या संशयित रुग्णांची संख्या ही अठ्ठावन्न वर पोहोचलेली आहे. तर आतापर्यंत वीस संशयित मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा अहवालातून उघड झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत.
ताप येणं, अंग दुखणं हे चांदीपुराचं प्राथमिक लक्षण आहे. चांदीपुरामुळे लहान मुलांच्या मेंदूला सूज येते. मूल कोमात जाऊ शकतं किंवा मृत्यूही होऊ शकतो. आपल्या आसपासचा परिसर स्वच्छ ठेवा. कुठेही पाणी साचू देऊ नका. मच्छर आणि किड्यांपासून बचाव करा. तोकडे कपडे घालू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.